नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
जग्गू आजीने चक्क आता ऐश्वर्याची चांगली जिरवली, तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच झालेलं असेल की आता आपली सावली हे सगळेजण आता हनीमूनसाठी निघालेले असतात, पण त्याच वेळेस मात्र जग्गू आजी एंट्री मारते आणि सगळ्यांचा लोचाच करून टाकते. म्हणजेच ते आता सगळ्यांना असं काय अद्दल घडवते की कोणी याचा विचार देखील केलेला नसेल. तर ताराला तर असं वाटत असतं की कशाला आली जग्गू आजी, कारण की एवढं चांगला माझा हनीमूनसाठी आम्ही निघालो होतो, एवढं सगळं पॅकिंग केलं, तर एवढी सगळी शॉपिंग केली, पण त्याचा काय फायदा. पण आता हे सगळं बोलून देखील काहीच फायदा नाही, कारण की आता सगळ्यांची चांगली जिरलेली असते. तर एकीकडे आत्तापर्यंत ऐश्वर्याने कधी किचनमध्ये पाऊल देखील ठेवलेलं नसतो, तर आता तिची देखील एवढी फजिती होती या जग्गू आजीला बघून की सांगायलाच नको. आता सगळ्यांना एवढं मोठं आता भयानक असं सत्य जग्गू आजीच्या समोर येतं की त्यावेळेस मात्र जग्गू आजीला देखील शॉक बसतो. तर मित्रांनो आता पुढे असं घडतं की ज्यावेळेस मात्र जग्गू आजीला कळतं की सारंगचं आणि सोहमचं लग्न झालंय, त्यावेळेस मात्र सगळ्यात जास्त भयानक असं घडतं. कारण की मित्रांनो त्यावेळेस मात्र तिलोत्तमा देखील त्याच ठिकाणी येते आणि त्यावेळेस मात्र जग्गू आजी तिलोत्तमाची देखील चांगलीच हजेरी लावते आणि म्हणते की मला न सांगता माझ्या नातवांची लग्न तू लावलीच कसं काय. तर त्यावेळेस मात्र तिलोत्तमाकडे बोलायला काहीच देखील नसतं. तर त्यावेळेस मात्र सारंग आणि तुम्हाला माहितीच आहे की सारंगची तर चांगलीच फजिती करते ही जग्गू आजी. त्यावेळेस मात्र सारंगला देखील आता वर्ल्ड कॉन्फरन्ससाठी जायचं असतं, पण त्यावेळेस मात्र जग्गू आजी देखील जाऊन देत नाही त्याला देखील. पण आता त्यावेळेस पुढं तर असं घडेल याच्यापेक्षा भयानक की हे आत्तापर्यंत ऐश्वर्याने जे काही काम केलेलं नसतं त्या सगळ्याची फजिती आता तिची चांगलीच होणार आहे. कारण की जग्गू आजी तिच्याकडून सगळी काही कामे करून घेऊन तिला कुत्र्यासारखं राबवत असते, कारण की आता तिला देखील कळायला पाहिजे की नेमकं काम म्हणजे काय असतं. तर जग्गू जग्गू आजी आता सगळ्याला घरातील सगळ्या काही बायकांना कामं लावत असते. त्यावेळेस मात्र घरातील जे काही पुरुष मंडळी असतात त्यांना वाटतं की त्यांची सुटका होईल, पण जग्गू आजी सगळ्यांना चांगलंच वठणीवरती घेऊन येते आणि खास करून ह्या ऐश्वर्याला, कारण की तिला आधीपासूनच टेन्शन असतं की राजकुमार कुठे गेलेला आहे. पण सगळ्यांनी सांगितलेलं असतं खोटं की राजकुमार आता काही कामानिमित्त बाहेर गेलेला आहे. पण त्याच संधीचा फायदा घ्यायचं ही ऐश्वर्या ठरवते आणि ऐश्वर्या म्हणते की जग्गू आजीला जर खरं सत्य कळालं तर जग्गू आजी राजकुमार दादाला ह्या घरामध्ये घेऊन येतील आणि त्याच्यामुळे माझं काम देखील होईल आणि राजकुमार दादावरती माझे उपकार देखील राहताल. तर हे सगळ्याचा विचार मात्र ऐश्वर्याने केलेला असतो, पण तिला माहीत नसतं की हे सगळं तिच्याच अंगलट खूप मोठं येणार आहे. त्यावेळेस मात्र आता ऐश्वर्या सगळं काही जग्गू आजीला सांगण्याचा विचार करते आणि त्यावेळेस मात्र ज्यावेळेस जग्गू आजी सगळ्यांना एका खोलीमध्ये बोलवते आणि सगळ्यांना जाब विचारते की तुम्ही राजकुमारला घराच्या बाहेर काढलाच कसं काय, त्यावेळेस मात्र सगळं काही सत्य सगळ्यांसमोर येतं. त्यावेळेस मात्र जग्गू आजी एवढी चिरते की ह्या ऐश्वर्याची चांगलीच जिरवते आणि ऐश्वर्याला सांगते की इथून पुढचा पाच सहा दहा दिवसाचा सगळा काही स्वयंपाक, घरकाम हे सगळं काही तू करायचं आणि हे सगळं मी तुझ्याकडून करून घेणार. तर त्यावेळेस मात्र ऐश्वर्याला कळतं की नेमकी आता तिची लायकी कुठे आहे. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या एवढं काम करून घेते की ऐश्वर्याने तिच्या जिंदगीत कधी काम केलं नसेल आणि जग्गू आजी तिला सारखी पांढरी पाल म्हणून बोलत असते. तर सगळे घरातील लोक देखील आता तिला पांढरी पाल म्हणून बोलतात. पण हे सगळं घडत असताना मात्र ऐश्वर्याला खूप राग येतो. ऐश्वर्या म्हणते की ह्या म्हातारीचं ना मी असं काहीतरी करेल ना की हिने याचा विचार देखील केला नसेल. पण त्यावेळेस मात्र आपली जग्गू आजी कोणाला देखील घाबरत नसते, कारण की सगळ्यांना माहीत असतं की ही किती डेंजर आहे.
त्यावेळेस मात्र आता ज्यावेळेस ऐश्वर्या मेंदळेची हालत अशी होते त्यावेळेस मात्र हे सगळं बघून ताराला देखील वाटतं की माझ्यासोबत तर काय करेल, कारण की ताराला अगोदरच चांगला चोप दिलेला असतो. कारण की सोहमने ताराला ज्यावेळेस कपड्यांच्या ह्याच्यामध्ये गुंडाळून लपून ठेवलेलं असतं त्यावेळेस मात्र जग्गू आजीने चांगले काठीने तिला धोपटलेलं असतं. पण आता सगळ्यांसमोर ज्यावेळेस सत्य येतं की सावलीचं आणि सारंगचं देखील लग्न झालेलं आहे त्यावेळेस मात्र मित्रांनो जग्गू आजी भयानकच चिडते. पण मित्रांनो पुढे जाऊन तुम्हाला पाहायला भेटेल की जग्गू आजी आपल्या सावलीचं खूप कौतुक करते, कारण की तिला सावली सगळ्यात जास्त आवडायला लागते. कारण की सावलीचा स्वभाव, सावलीचं केलेलं काम आणि सावलीचे जे काही संस्कार असतात हे सगळं पाहून जग्गू आजी खूपच खुश होते. आणि मित्रांनो जग्गू आजी तुम्हाला इथून पुढे जाताना पाहायला देखील भेटेल की ज्यावेळेस ती हे घर सोडून जाईल त्यावेळेस मात्र आपल्या सावलीवरती खूप मोठी जबाबदारी देखील सोपून जाते. आणि तिलोत्तमाने आत्तापर्यंत आपल्या सावलीचा सून म्हणून स्वीकार केलेला नसतो ना, तर ज्यावेळेस मात्र जग्गू आजी त्या घरामध्ये आलेली असते त्यावेळेस मात्र तिलोत्तमाची देखील चांगलीच आकडी वळवलेली असते. आणि त्यावेळेस मात्र तिलोत्तमाला देखील सांगितलेलं असतं की तुझ्या सगळ्या सुनांपेक्षा सगळ्यात भारी ही सून आहे, त्याच्यामुळे तू तर मला हिच्या लग्नात तर बोलवलंच नाही तर तो हा मो-, खूप मोठी चूक केलेली आहे, त्याच्यामुळे मी जे काही सांगते ना हे सगळं तुला ऐकावंच लागेल. तर मित्रांनो पुढे आपल्या सावलीवरती आता कोणती जबाबदारी जग्गू आजी सोपवून जाईल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो ह्या ऐश्वर्याची फजिती ही जग्गू आजी कशी करते हे पाहून तुम्हाला कसं वाटतंय प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटू पुढील येणाऱ्या लेटेस्ट भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.